उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशातील दलित, आदिवासी आणि मुस्लिम समाजातील साध्या महिला पत्रकारांनी उभारलेलं आज जागतिक पातळीवर दखल घेणारं न्यूज नेटवर्क म्हणजे खबर लहरिया. इथे नाहीत मोठे स्टुडिओ, नाहीत महागडे कॅमेरे, पण आहेत लोकांपर्यंत पोहोचणारी खरी गोष्ट सांगण्याची जिद्द. भ्रष्टाचार, अन्याय, महिला अत्याचार, मुख्य प्रवाहातील मीडियाने ज्याकडे डोळेझाक केली ते प्रश्न खबर लहरियाने निर्भीडपणे मांडले. त्यांच्या पत्रकारितेची ताकद अशी की गावागावातून निघालेल्या त्यांच्या बातम्यांनी प्रशासनाला जबाबदारी घ्यायला भाग पाडलं आणि या अद्वितीय कार्यासाठी खबर लहरियाला मिळाले अनेक आंतरराष्ट्रीय सन्मान. दोन हजार चारमध्ये Champions of Rural Women Media पुरस्कार, दोन हजार चौदामध्ये प्रतिष्ठेचा आंतरराष्ट्रीय पत्रकारिता पुरस्कार आणि दोन हजार अठरामध्ये चॅम्पियन ऑफ फ्री प्रेस हा जागतिक सन्मान. खबर लहरिया केवळ न्यूज नेटवर्क नाही, तर ग्रामीण महिलांच्या संघर्षाचा, सामर्थ्याचा आणि सत्याचा निर्धाराचा एक तेजस्वी प्रवास. अशीच तुम्हाला दखलपात्र पत्रकारिता करायची असेल
तर आजच भारतीय फर्स्टच्या पत्रकारिता कोर्सला जॉईन करा व मानसशास्त्रीय समुपदेशक बना. हा कोर्स मोफत मिळवा. पत्रकार बना, लोकशाही मजबूत करा.